आपल्यासमोर एक रचना ठेवतो. नाव आहे तडजोड. तत्पूर्वी थोडी प्रस्तावना. नात्यातली कायम सल्ला देत राहणारी शहाणी ज्येष्ठ माणसे यांच्याविषयी फार बोलल्या जात नाही, पण एकूणच तरुण मंडळी यांच्यापासून दुरावायला लागतात हेही तितकंच खरं. असो. तडजोड. तडजोड करता करता जन्म गेला वाया, धारिष्ट्य आता उरले नाही पुन्हा इथे उगवाया. सुखी जीवाची होती मनीषा, प्रगतीची ही प्रमेय सुटावी. सुखी जीवाची होती मनीषा, प्रगतीची ही प्रमेय सुटावी. कच्चे टाके घट्ट कराया, नाविन्याची वाट धरावी. सुखी जीवाची होती मनीषा, प्रगतीची ही प्रमेय सुटावी. कच्चे टाके घट्ट कराया, नाविन्याची वाट धरावी. नाही स्वीकार वैविध्याचा, नाही त्यांना तुमची माया. धारिष्ट्य आता उरले नाही पुन्हा इथे उगवाया, पुन्हा इथे उगवाया. मर्जी माझी कुणी पुसेना, मते त्यांची लादलेली. मर्जी माझी कुणी पुसेना, मते त्यांची लादलेली. एकच बाजू नाण्याची पुन्हा पुन्हा दाखविली. मर्जी माझी कुणी पुसेना, मते त्यांची लादलेली. एकच बाजू नाण्याची पुन्हा पुन्हा दाखविली. वेचित बसलो मने त्यांची सदा मुरड घालून या. धारिष्ट्य आता उरले नाही पुन्हा इथे उगवाया, पुन्हा इथे उगवाया. सुचवू पाहता नवे काही, असते त्यांचेच नेहमी खरे. सुचवू पाहता नवे काही, असते त्यांचेच नेहमी खरे. काय जाणतो तू यातले, मुकाट्याने ऐक बरे. सुचवू पाहता नवे काही, असते त्यांचेच नेहमी खरे. काय जाणतो तू यातले, मुकाट्याने ऐक बरे. जगरहाटीचे क्लिष्ट असे, बसविले धडे गिरवाया. धारिष्ट्य आता उरले नाही पुन्हा इथे उगवाया, पुन्हा इथे उगवाया. कशी ती माणसे ज्यांना मी समजतो आपली, कशी ती माणसे ज्यांना मी समजतो आपली, काय मी न करावे च्या निवडीला झोंबलेली. कशी ती माणसे ज्यांना मी समजतो आपली, काय मी न करावे च्या निवडीला झोंबलेली. शुल्क काष्ट सोडविण्याचे यत्न गेले वाया. धारिष्ट्य आता उरले नाही पुन्हा इथे उगवाया, पुन्हा इथे उगवाया.
परंपरांचे झुल खांद्यावर जुलमी त्या चालीरीती. परंपरांचे झुल खांद्यावर जुलमी त्या चालीरीती. पाश असे तोडू म्हणता मध्येच येती हळवी नाती. परंपरांचे झुल खांद्यावर जुलमी त्या चालीरीती. पाश असे तोडू म्हणता मध्येच येती हळवी नाती. जुने तेच खरे सोने, नाही तयार बदलावया. धारिष्ट्य आता उरले नाही पुन्हा इथे उगवाया, पुन्हा इथे उगवाया. नव्या दिशांचे दिव्य सोहळे, भिनावी वाट वेगळी. नव्या दिशांचे दिव्य सोहळे, भिनावी वाट वेगळी. गवसणी नभाला मनी आशा, जिरली रग सगळी. नव्या दिशांचे नवे सोहळे, भिनावी वाट वेगळी. गवसणी नभाला मनी आशा, जिरली रग सगळी. पिंजरा तोडून उडू वाटते गगनी भिरभिराया. धारिष्ट्य आता उरले नाही पुन्हा इथे उगवाया. धारिष्ट्य आता उरले नाही पुन्हा इथे उगवाया. धन्यवाद.